नमस्कार मित्रो, कशा आहात? मजेत ना? मी B A Patil, ninety one property channel owner व आपला मित्र आजच्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमच्या ninety one property YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आमच्या चॅनलवर येणाऱ्या नवनवीन जागेंचे अपडेट्स आपणास त्वरित मिळू शकेल. तसेच आपण आमच्या WhatsApp व टेलिग्राम ग्रुपला देखील जॉईन व्हा. यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही या दोन्ही ग्रुपची लिंक दिली आहे. त्या लिंकवर क्लिक करून आपण आमच्या WhatsApp व टेलिग्राम ग्रुपला देखील जॉईन व्हा, जेणेकरून महाराष्ट्रातील सर्वात स्वस्त आपल्या बजेटमधील ज्या जागेंचे व्हिडिओज आमच्या चॅनलवर येणार आहेत त्याची माहिती आपणास या ग्रुपद्वारे सहा ते सात दिवस अगोदरच आपणास मिळून जाईल. मित्रो, अतिशय सुंदर अशी जागा आहे, सपाट जागा आहे. तसेच डांबरोडचा मोठा फ्रंटेज देखील आपल्या या जागेस लाभलेला आहे. त्यामुळे या जागेचा संपूर्ण व्हिडिओ पहा व या जागेबद्दलची सविस्तर माहिती जाणून घ्या. चला तर मग मित्रो, आजच्या या नव्या कोऱ्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. आजची ही जागा जिल्हा सातारा, तालुका पाटण या ठिकाणच्या असून कराड या शहरापासून चाळीस किलोमीटर तर ढेबेवाडी या बाजारपेठेपासून बारा किलोमीटर अंतरावर असणाऱ्या गावामध्ये आजची जागा आम्ही आपल्यासाठी विक्रीस उपलब्ध केली आहे. मित्रो, सदरची जागा ही डांबर रोड टच असून या जागेस डांबर रोडचा सातशे ते आठशे फूट इतका मोठा फ्रंटेज देखील उपलब्ध आहे. या जागेतून सुंदर असा व्हॅली व्ह्यू आपणास पाहावयास मिळत असून निसर्गाचे अप्रतिम सौंदर्य आपण या जागेवरून नक्कीच अनुभवू शकता. त्यामुळे या जागेमध्ये आपण आपले सुंदर असे फार्म हाऊस देखील डेव्हलप करू शकता. मित्रो, संपूर्ण जागा ही सपाट व अगदी थोडीफार वरकस उतारची आहे. काही ठिकाणी या जागेमध्ये आपणास थोडीफार दगडधोंडे पाहावयास मिळत असून ते आपण जे सी बीच्या सहाय्याने साफ करू शकता. मातीची जागा आहे आणि सपाट आहे, त्यामुळे आपण या जागेमध्ये भात शेती म्हणा, नाचणी, भुईमूग, स्वीट पोटॅटो, भाजीपाला लागवड इत्यादीसारखी शेती करून या जागेतून खूप चांगल्या प्रकारचा नफा नक्कीच कमवू शकता. मित्रो, सदरच्या या डांबर रोड टच असलेल्या जागेचे एकूण क्षेत्रफळ हे सोळा एकर आहे. सिंगल सातबारा व तीन व्यक्तीच्या नावावर असलेली वर्ग एक क्लिअर टायटल अशी जागा आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. मित्रो, संपूर्ण जागा ही सपाट व मातीची आहे. या सोळा एकर जागेतून आपण आता पाच एकर जागा देखील खरेदी करू शकता. त्यामुळे ज्या लोकांना स्मॉल प्लॉट हवा आहे त्यांच्यासाठी जणू एक सुवर्ण संधीच म्हणावी लागेल, कारण या जागेतून आपण आता पाच एकर जागा देखील खरेदी करू शकता. या जागेस डांबर रोडचा मोठा फ्रंटेज उपलब्ध असल्यामुळे प्रत्येक प्लॉटला अंदाजे दोनशे फूट इतका मोठा फ्रंटेज नक्कीच मिळणार आहे. मित्रो, या जागेस आपण व्यवसायाच्या दृष्टिकोनातून देखील पाहत असाल तर आपण या जागेमध्ये शेळीपालन म्हणा, कुक्कुटपालन, गायपालन यासारखे व्यवसाय सुरू करू शकता व या जागेतून खूप चांगल्या प्रकारचा नफा नक्कीच कमवू शकता. डेअरी फार्मिंगसारखा मोठा प्रोजेक्ट देखील या ठिकाणी राबवून या डेअरी फार्मिंगसारख्या प्रोजेक्टमधून देखील आपण चांगले रिटर्न्स नक्कीच कमवू शकता. या जागेस पाण्यासाठी आपणास बोरवेलचा वापर करावा लागेल. बोरवेलला दोनशे ते अडीचशे फुटापर्यंत पाणी हमखास आपणास या ठिकाणी उपलब्ध होऊ शकते. तसेच लाईटसाठी आपण या ठिकाणी सोलर पॅनलचा देखील विचार करू शकता किंवा जवळपास असणाऱ्या वाडी वस्तीतून नऊशे मीटर इतक्या अंतरावरून सात ते आठ पोलमध्ये या ठिकाणी लाईटची देखील व्यवस्था करू शकता. मित्रो, या जागेस जवळची बाजारपेठ ढेबेवाडी ही बारा किलोमीटर अंतरावर असून शेतीस लागणारी बी बियाणे, अवजारे व ग्रोसरीच्या वस्तू या बाजारपेठेतून सहजरित्या उपलब्ध होऊ शकतात. आजूबाजूस या जागेपासून एक किलोमीटर अंतरावर वाडी वस्ती आहे. त्यामुळे शेतीच्या मशागतीसाठी म्हणा, कामासाठी लेबर देखील आपणास या वाडी वस्तीतून सहजरित्या उपलब्ध होऊ शकतात. मित्रो, या सपाट व माती प्लॉट असलेल्या जागेची किंमत ही फक्त दहा हजार रुपये प्रति गुंठा म्हणजेच चार लाख रुपये प्रति एकर इतकी सांगितलं असून ती किंमत नॉन निगोशिएबल किंमत आहे. कारण डांबर रोडचा इतका मोठा फ्रंटेज व सपाट जागा एवढ्या कमी किमतीत आता मिळणे म्हणजे खूपच कठीण आहे. त्यामुळे वाट कसली पाहताय, त्वरित स्क्रीनवर दिलेल्या आमच्या नाईंटी वन प्रॉपर्टी चॅनलच्या नंबरवर संपर्क करा व या प्लॉटसाठी आपली साईट व्हिजिट आजच बुक करा.
मित्रो, ही आहे शेतजमीन ॲग्रिकल्चर लँड. आपणास ही जागा विकत घ्यावी झाल्यास आपण महाराष्ट्रातील शेतकरी असणे गरजेचे आहे किंवा महाराष्ट्रातील आपला सध्याचा सातबारा असणे गरजेचे आहे. परंतु काळजी करण्याची काही गरज नाही, कारण ninety one property आपणास एकवीस दिवसात कायदेशीररित्या शेतकरी दाखला उपलब्ध करून देते व शेतकरी बनवते. आपण या शेतकरी दाखल्याद्वारे महाराष्ट्रात कुठेही जागा खरेदी करू शकता. तेव्हा स्क्रीनवर दिलेल्या आमच्या ninety one property चॅनलच्या नंबरवर त्वरित संपर्क करा व आपला शेतकरी दाखला बनवून घ्या व शेतकरी व्हा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.